नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अंगापूर या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं आज आणि आत्ताच फायनलचा फेरा पळून आला या मैदानाचा. आणि आपल्या सर्वांना प्रश्न एकच पडलेला आहे की रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि झरेकरांचा पाखऱ्या फायनलला का नाही पळाले? तर मित्रांनो, आज अंगापूरच्या मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला झरेकरांचा पाखऱ्या ही गाडी पळताना आपण पाहिली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. अ, गटाला सुट्टा निकाल घेतला. त्यानंतर सेमीला लढत होती, कारण की सर्व टॉपची बैलं सेमीमध्ये होती मित्रांनो आणि सर्वांची नजर या सेमीवरती होती. आणि या सेमीमध्ये सर्जा आणि पाखरे यांनी दाखवून दिलं की ते कोणापेक्षा कमी नाहीत आणि त्यांनी सुट्टा निकाल घेतला या सेमीमध्ये मित्रांनो. त्यानंतर गाडी फायनलसाठी पात्र झाली होती. फायनलच्या गाड्या खाली येत असताना पाच नंबरच्या तासावरती सर्जा आणि पाखऱ्याची गाडी होती आणि गाडी सर्वात पहिल्यांदा खाली आली होती मैदानावरती. पण ज्यावेळेस गाडी खाली आली त्यावेळेस फाटीमध्ये भरपूर चिखल झालेला होता, कारण की सेमीमध्ये पण बकासूर आणि बलमाची गाडी याच फाटीवरती होती आठव्या सेमीमध्ये. कुठेतरी चिखल जास्त असल्यामुळेच ही गाडी फॉल झाली होती आठव्या सेमीतली बकासूर आणि बलमाची. पण जेव्हा गाडी फायनलसाठी पळायला आली सर्जा आणि पाखऱ्याची, त्यावेळेस नक्कीच चिखल जास्त होता आणि बैलांना पळता येणार नव्हतं. त्यामुळेच आजच्या या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्या जोडीला असणारा झरेकरांचा हिंदकेसरी पाखऱ्या ही गाडी न पळवण्याचा निर्णय विठ्ठल नानांनी घेतला आणि खरंच चांगला निर्णय घेतला, कारण की गाडी फायनलला असूनसुद्धा त्यांनी त्या बैलांचा विचार केला, त्यांना पळता येणार नाही याचा विचार केला आणि बैल पळवली नाहीत. तर नक्कीच चांगला निर्णय नानांनी घेतला, यासाठी नानांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर नक्कीच सर्जा आपल्याला पुढच्या मैदानात फायनलला पळताना दिसेलच. तर सर्जाला देखील पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.